नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, जोशाबा यूट्यूब चॅनलवर मी sumedh Shirsat आपले स्वागत करतो. वर्षावास हा शब्द आपण बऱ्याचदा ऐकला असेल. आज आपण बघूया वर्षावास म्हणजे नेमके काय. भगवान बुद्धांनी पायी प्रवास करूनच आपल्या धम्माचा उपदेश देऊन धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. बुद्धांप्रमाणेच सर्व भिक्खू आणि भिक्खुसंघ पायी फिरूनच धम्मोपदेश करत असत. पायी प्रवास करताना त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असे. पायी फिरताना जंगल, जंगलातील हिंसक प्राणी, चोर, दरोडेखोर, खराब रस्ते अशा अनेक अडचणी त्यांच्या समोर यायच्या. आणि पावसाळ्यात या अडचणींमध्ये आणखी वाढ होत असे. पावसाळ्यात पडणारा मुसळधार पाऊस आणि नद्या नाल्यांना येणारा पूर भिक्खूंच्या मार्गात अडथळा निर्माण करीत असे. यासोबतच पावसाळ्यात साप, विंचू आणि विषारी जीवजंतू यांचा खूपच त्रास होत असे. त्यामुळे भिक्खूंना प्रवास करणे म्हणजे अतिशय जिकिरीचे, अडचणीचे होत असे. पावसाळ्यात पाऊस सुरू असताना शेतीचे कामे किंवा इतर कामे थांबलेली असायची आणि लोक घरीच असायचे. या कारणांचा विचार करून तथागत भगवान बुद्धांनी वर्षावासाचा नियम बनवला. तो नियम असा होता, आषाढ पौर्णिमेपासून आश्विन पौर्णिमेपर्यंतच्या काळात, म्हणजे साधारणतः तीन महिन्याचा काळ, या काळात भिक्खूंनी एकाच विहारात किंवा राहण्यासाठी योग्य असलेल्या एकाच ठिकाणी राहून धम्मोपदेश करावा. या भिक्खूंच्या एकाच ठिकाणी तीन महिने राहून धम्मोपदेश करण्याला वर्षावास असे म्हणतात. व्हिडिओ आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओसारखेच व्हिडिओ मी नेहमी अपलोड करीत असतो. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा.